नमस्कार. अंकशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीचा मुलांक त्या व्यक्तीबद्दलचे अनेक गुणविशेष सांगते की मुलांकावरून व्यक्तीचा स्वभाव सांगता येते. अंकशास्त्रानुसार व्यक्तींच्या जन्मतारखेनुसार मुलांक काढला जातो. मुलांकानुसार त्या व्यक्तीचे वर्तन आणि स्वभाव या अनेक गोष्टी सांगता येतात. मुलांक संख्या एक ते नऊ पर्यंत असते. यातील दोन मुलांक असलेल्या मुली वडिलांसाठी खूपच लकी ठरतात. अंकशास्त्रानुसार मुलांक दोन असलेल्या मुलीवर लक्ष्मीची कृपा असते. कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तीचा मुलांक दोन असतो. अंकशास्त्रानुसार मुलांक दोन असलेले लोक अतिशय भाग्यवान असतात. त्यांच्यावर देवी लक्ष्मी सदैव प्रसन्न असते. मुलांक दोन असलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व अतिशय साधे आणि तितकेच आकर्षक असते. आपल्याला सरळ साध्या आणि प्रामाणिक स्वभावाने ते सर्वांना आकर्षितही करतात. या जन्मतारखेच्या मुलीला फक्त स्वतःसाठी भाग भाग्यवान असतात असे नाही, तर त्यांचे वडील आणि पतीसाठी देखील त्या भाग्यवान मानल्या जातात. मुलांक दोन असलेल्या मुलीकडे कायम पैसा खेळता असतो. कधी पैशाची कमतरता भासत नाही. मुलांक दोनच्या मुली लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेऊन येतात, त्यामुळे त्यांच्या आई वडिलांच्या घरी लक्ष्मी सदैव प्रसन्न असते. मुलांक दोन असलेल्या मुली ज्या घरात लग्न करून जातात त्या घरामध्ये धनसंपत्तीची भरभराटही होते. या मुली पतीसाठी खूप भाग्यवान ठरतात. त्यांच्या नोकरी व्यवसायातही प्रगती होते आणि सासरी सुख समृद्धीही नांदते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.